सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव तालुक्याला शनिवार व रविवारचा दिवस अत्यंत दुःखद असा ठरला असून या दोन दिवसात कोपरगाव तालुक्यात वेगवेगळ्या घटनांमध्ये सहा जणांचा मृत्यू झाल्यानं कोपरगाव तालुक्यावर एक प्रकारे शोककळा पसरल्याचं चित्र आहे. सदरचं सविस्तर वृत्त असं की कोपरगाव तालुक्यात येवला रोड अभिषेक ॲग्रो समोर शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास प्रसाद रत्नाकर कुलकर्णी या तरुणाचा एस टी बसच्या धडकेत दुर्दैवी मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असतानाच दुसऱ्या दिवशी रविवारी विविध घटनांमध्ये पाच जण मयत झाले आहे. रविवारी पहिली घटना ही मढी येथे घडली असून यात सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आपल्या घरात विजेचा शॉक लागून त्या शेहेचाळीस वर्षीय राहुल बापूसाहेब खैरनार हे जागीच ठार झाले आहे. याबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंदणी केली आहे. दरम्यान दुसऱ्या घटनेत कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारातील जिओ पेट्रोल पंपासमोर एका दुचाकीस मालट्रक क्रमांक आर जे शून्य नऊ जी डी पंचावन्न पंचवीस यांनी जोराची धडक दिली असताना त्यात नंदुबाई तुळशीदास जाधव वय अठ्ठेचाळीस या गंभीर जखमी होऊन त्यात त्यांचा मृत्यू झाला आहे. तर दुचाकी चालक पती तुळशीदास जाधव हे गंभीर जखमी झाले आहेत. हे दोघे येवला तालुक्यातील रहिवासी आहेत. या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. घटना घडल्यानंतर ट्रक चालक आरोपी फरार झाला होता. तिसऱ्या घटनेत कोपरगाव तालुक्यातील मयत समीर मोहम्मद शेख वय चौतीस वर्षे राहणार कोळगाव थोडी हा धारणगाव शिवारातून दुचाकीवरून जात असताना अज्ञात वाहनानं मयताच्या होंडा ॲक्टिवा या दुचाकी जोराची धडक दिली असता तो ठार झाला. या प्रकरणी अमीर मोहम्मद शेख राहणार कोळगाव थोडी यांनी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. तसेच चौथ्या घटनेत कोपरगाव तालुक्यातील हिंगणी येथील सत्तर वर्षीय नानासाहेब शिवराम चंदनशिव यांना मृत अवस्थेत कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर पाचव्या घटनेत कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारातील विहिरीत अलका उर्फ गौरी संजय पवार राहणार कसबे वणी तालुका दिंडोरी जिल्हा नाशिक ही बावीस वर्षीय महिला विहिरीतील पाण्यात पडून बुडून मयत झाल्याची खबर संजय दगू पवार राहणार साई साई कॉर्नर कोपरगाव हल्ली राहणार कसबे वणी नाशिक यांनी तालुका पोलिसांना दिली असता तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. वरील सर्व घटनांना पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस करत आहेत. कोपरगाव तालुक्यातील या सहा जणांच्या मृत्यूनं कोपरगाव तालुक्यावर शोककळा पसरली आहे. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon. आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, I I T, J E E Mains and advance, M H T, C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता अकरावी व बारावीसाठी स्टेट बोर्ड आणि C B S E board, उत्कृष्ट निकालांची परंपरा.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.